हा एक प्रश्न आपल्या समोर, ज्यामध्ये करणी चिन्हात दोन म्हणजे वर्गमुळात दोन, परत त्याच्या वर्गमुळात दोन, त्याच्या वर्गमुळात दोन, त्याच्या वर्गमुळात दोन, त्याच्या वर्गमुळात दोन मांडलाय. हा आहे वर्गमुळात, पण हा चौथ्या मुळात येतो, हा आठव्या मुळात, हा सोळाव्या मुळात, हा बत्तीसाव्या मुळात, हे असे दोन मध्ये मध्ये वाढत गेलेले असतात. त्या पद्धतीने यांची रचना असते. तर याची एकत्रित किंमत किती असं आपल्याला विचारलंय. जसं आता आपण म्हटलं की फक्त आम्ही असं लिहिलं असतं त्या आम्ही वर्गमुळात दोन म्हटलं असतं, पण जेव्हा हेच या दोन पर्यंत स्टेज येते, म्हणजे असं येतं वर्गमुळातल्या वर्गमुळात, तेव्हा याची किंमत जो आतला दोन आहे याची किंमत चौथ्या मुळातला दोन असतो. हे एकदा बेसिक समजून घेतलं की आपलं उत्तर काढणं अगदी सोपं होणार आहे. चला मी इथे बोर्ड पुसून घेतलं. आता याचं उत्तर काढण्याची पद्धती काय आणि सोपी ट्रिक काय ते दोन्ही आपण पाहूयात. एक दोन तीन चार पाच, इथे उत्तर कसं काढता येतं, पाया तसाच लिहावा आणि छेद आणि अंशाच्या रचनेमध्ये दोनचा एन मायनस वन आणि दोनचा एन अशा पद्धतीने आपल्याला त्याची मांडणी करता येते. कारण इथे कुठे घन लिहिलेलं नाही, घनमूळ नाहीये, सगळे वर्गमुळातले चिन्ह दिसत आहेत, तोपर्यंत आपण दोन हा इथला पाया घेऊ शकतो. आणि मुख्य संख्या इथे दोन आहे म्हणून ही दोन लिहिली जाणार. लक्षात घ्या, इथे एन बरोबर किती वेळा हे पाच दोन दिसत आहेत, तर एक दोन तीन चार पाच, हे आत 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 पाच वेळा आहेत, त्यामुळे एन बरोबर इथे पाच असणार आहे. मग उत्तर कसं सुटणार आहे, दोनचा दोन, आता एन म्हणजे काय म्हटलं होतं पाच, अर्थात दोनचा पाचवा घात वजा एक छेद दोनचाच पाचवा घात. ठीक आहे, मग ही उत्तराची मांडणी बघा. दोनचा पाचवा घात म्हणजेच दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन असतं. एक दोन तीन चार पाच वेळा आम्ही गुणाकारात दोन घेतो, त्याला आम्ही दोनचा पाचवा घात म्हणतो. हे उत्तर काय, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, अर्थात दोनचा अंशामध्ये आहे बत्तीस वजा एक आणि छेदात मात्र बत्तीस, या किमती आपण इथे सोडवूया. तर हे उत्तर कसं आलं, दोनचा बत्तीस वजा एक एकतीसावा घात छेद बत्तीस. यालाच करणी चिन्हाच्या रूपात मांडत असाल तर आपल्याला असं लिहिता येतं, दोनचा अंश मध्ये घ्यावा आणि छेद होता तो बाहेर टाकावा. दोनच्या एकतीसाव्या घाताचा बत्तीसावा मूळ असंही त्याची वाचन किंवा मांडणी केली जाते. मग हे उत्तर जे आहे इथपर्यंतच आपले पर्याय असल्या कारणास्तव दोनचा एकतीस छेद बत्तीसावा घात अर्थात पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही या करणी चिन्हातल्या संख्या बदलून वेगवेगळी प्रश्न स्वतः तयार करा आणि त्यांना या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठीचं सूत्र देखील तुम्ही इथे लक्षात घेऊ शकता. या सूत्राची मांडणी तुम्हाला याच्या पायासोबत करायची असते. ठीक आहे, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह.